आज आपण भीमा तीरावरील पंढरपुरात असलेल्या चंद्रभागा नदीच्या बंधाऱ्यावरती आहोत. आपण साधारण या बंधाऱ्यातनं पंढरपूर शहराला व पंढरपूर शहरातील परिसराला पिण्याच्या पाण्याचा पुरवठा होत आहे आणि हा पुरवठा साधारण 20 ते 25 दिवस पाणी पुरवठा होईल एवढं या बंधाऱ्यामध्ये आपल्याला आता पाणी बघायला भेटत आहे. साधारण चालू वर्षाचा जानेवारी महिना चालू असताना यावर्षी पाण्याची कमतरता पंढरपुरात येणाऱ्या भाविकांना, नागरिकांना व रहिवासी जे आहेत त्यांना पिण्याच्या पाण्याची टंचाईला सामोरं जावं लागण्याची शक्यता आहे. यावर्षी उजनी धरणामध्ये -4% पाणी असताना हा पाणी पुरवठा साधारण आपल्याला जानेवारी महिन्यात एवढ्या प्रमाणात बघायला भेटत आहे. पुढील काही महिन्यांमध्ये उन्हाळ्याच्या आपल्याला ही टंचाई बघायला भेटणार आहे. तर चालू वर्षामध्ये चालू स्थितीत नगरपालिकेने ही पाणी पुरवठा टंचाई लक्षात घेता पंढरपूर नगर प्रशासनाने एक दिवसाआड पाणी पुरवठा चालू केलेला आहे. पंढरपुरामधनं अजिंक्य सोबत जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI, Pandharpur.